नमस्कार. जानकी आणि ऋषिकेश बोलत असताना शरयूला धावत घरात येताना जानकीने पाहिलेलं असतं आणि जानकीचं अचानकपणे ऋषिकेशशी बोलणं थांबतं आणि लगेचच आता ती रडणाऱ्या शरयूच्या मागे धावत सुटते. इकडे शरयू धावत येऊन आपल्या बेडरूममध्ये जाते आणि तिने आतून कडी लावून घेतलेली असते. जानकी लगेचच म्हणत असते, शरयूवंश, शरयूवंश, दार उघडा, मला तुमच्याशी बोलायचंय, काय झालंय, रडताय का तुम्ही? त्यावर शरयू मात्र काही एक बोलायला तयार नसते आणि आतमध्ये ती फक्त फक्त रडत असते. अशातच आता जानकीला खूपच काळजी वाटते. शेवटी जानकी म्हणत असते, शरयू वंश, तुम्हाला माहिती आहे ना मी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून घेते, मग प्लीज मेहरबानी करा, दरवाजा खोला, काय प्रॉब्लेम असेल तर आपण त्याच्यावर काही ना काही सोल्युशन नक्की काढूया. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र शरयूला थोडं हायसं वाटलेलं असतं आणि लगेचच आता शरयूने दार उघडलेलं असतं. दार उघडल्या उघडल्या जानकी आत शिरते आणि रडणाऱ्या शरयूकडे पाहते आणि ती बोलू लागते, काय झालंय काय शरयू वंश? त्यावर लगेचच आता शरयू धावत येऊन जानकीला घट्ट अशी मिठी मारते. मिठी मारताना आता शरयूच्या डोळ्यातून खूप असं पाणी गळत असतं, अश्रू गळत असतात. जानकी म्हणते, शरयू वंश, अहो काळजी करू नका, काही झालं असेल तरी आपण त्याच्यावर सोल्युशन शोधून काढूया ना, सांगा ना काय झालंय, तुम्ही रडताय का? त्यावर लगेचच आता शरयू म्हणत असते, वहिनी काय सांगू तुला, मला असं वाटतंय सगळंच संपलं. त्यावर लगेचच आता जानकी म्हणते, नाही हो नाही, असं काही होऊ शकत नाहीये. त्यावर आता शरयू म्हणत असते, नाही सगळं संपलंय, आता मात्र माझ्या आयुष्याला काही अर्थच नाही राहिला. त्यावर आता जानकी म्हणत असते, अहो शरयूवंश सांगा ना प्लीज. आणि अशातच आता शरयूने सांगितलेलं असतं की आम्हाला बाळ होत नाहीये, तर याचा संपूर्णपणे दोष माझाच आहे, कारण तपासणी केली त्यात हे कळून चुकलं आहे की दोष माझ्यात आहे, त्यामुळे आता मला त्या घरात जायला कसं तरी वाटतंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट जानकी म्हणत असते, काय? आणि अशातच आता शरयू म्हणत असते, हो सासूबाईंनी देखील मला घरातून बाहेर काढलंय, मला नको नको त्या बोलल्यात त्या. हे वाक्य ऐकल्यावर जानकी म्हणत असते, काळजी करू नका तुम्ही, मी आहे तुमच्या पाठीशी, मी तुम्हाला असं एकटं पडू देणार नाहीये. आणि मला एक सांगा, तुमचा नवरा म्हणजेच विक्रांत, तो तुमच्या बाजूने आहे की नाही? त्यावर लगेचच आता शरयू म्हणत असते, तो तर आहे, पण त्याची आई मात्र त्याला माझ्या बाजूने होऊ देत नाहीये. त्यावर आता जानकी म्हणत असते, काळजी करू नका, आत्ताच्या आत्ता बॅग भरा आणि माझ्याबरोबर चला. त्यावर आता शरयू म्हणत असते, नाही मी नाही येऊ शकत, जर मी इथे नाही राहिले तर कुठे जाऊन जीव देईन. त्यावर आता जानकी म्हणत असते, असा वेडापणा कधीच करू नका, त्यापेक्षा तुम्ही चला. आता जबरदस्तीने का होईना जानकीने शरयूला तिच्या सासरी नेलेलं असतं. अचानकपणे आता शरयूला आपल्या दारासमोर आलेलं पाहून विक्रांत चांगलाच बावचळतो.
विक्रांत लगेचच आता दाराच्या आत जातो आणि आतून कडी लावून घेतो. आता जानकी आणि शौर्यने ते पाहिलेलं असतं. अशातच आता शौर्य म्हणत असते, पाहिलंच ना वहिनी, यांना सुद्धा आता मी नकोय, चल इथून, आपल्याला इथे थांबण्यात काहीच अर्थ नाहीये. अशातच आता जानकी म्हणत असते, थांबा शौर्य वहिनी, मी काय ते बघते. आणि लगेचच आता जानकी जाऊन दार ठोठावते. बराच वेळ दार ठोठवल्यानंतर आता थेट आतून विक्रांतने दार उघडलेलं असतं. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, काय हो भाऊजी, काय चाललंय काय तुमचं? चक्क आम्हा दोघांना बघून तुम्ही दार लावलात, याचा अर्थ काय समजायचा आम्ही? तुम्हाला आता तुमची बायको नकोशी झाली आहे का? त्यावर मात्र आता थेट हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता या विक्रांतला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. त्यावर जानकी दरडावते आणि म्हणत असते, बोला, मी काहीतरी विचारले तुम्हाला, तुमची बायको तुम्हाला नको आहे का? अशातच आता थेट शरयू म्हणत असते, वहिनी काय विचारतेस तू हे? त्यावर आता जानकी म्हणत असते, थांबा शरयू वंच, मी बघते काय करायचं ते. आणि अशातच आता विक्रांत ती विचारू लागते, बोला भाऊजी बोला, तुम्हाला तुमची बायको नको आहे का? त्यावर आता विक्रांत रडत म्हणत असतो, हवी आहे, पण माझाही नाईलाज आहे, आई माझ्या विरुद्धात जात नाहीये आणि प्रत्येक वेळेला ती मला म्हणते की शरयूला दोष असेल तर तिला हाकलून दे. आणि अशातच आता थेट जानकीने घरात शिरत विक्रांतच्या आईलाच जाब विचारलेला असतो, काय हो काकू, तुमचं काय चाललंय? तुम्हाला कळलं की तुमच्या सुनेमध्ये दोष आहे तर सक्क तुम्ही तिच्यावरच भांडं फोडलात आणि तिला अक्षरशः या घरातून बाहेर काढलात. तुमच्या मुलाचं प्रेम आहे ना त्याच्यावर, मग हे असं प्रेम असतं का? त्यावर मात्र आता विक्रांत म्हणत असतो, जानकी वहिनी काय करू मी, प्रेम तर आहे पण आईच्या विरोधात जाऊ शकत नाही. त्यावर आता जानकी म्हणत असते, काकू समजून घ्या, तुमच्या मुलाचं आयुष्य खरंच तुमच्याच हातात आहे. तुम्ही जर याच पद्धतीने खूप अडवाअडवी करत असाल ना तर मात्र काहीही करून तुमच्या मनासारखं होणार नाहीये. आता हे सगळं ऐकल्यावर थेट जानकीला शरूची सासू खूपच सुनावत असते. त्यावर जानकी म्हणत असते, थांबा थांबा, एक फोन आलाय मला. आणि मग जानकी फोन उचलते. फोनवरचा व्यक्ती म्हणत असतो, मी जे सांगितलंय ते करा. आणि अशातच आता थेट थोड्या वेळानंतर जानकी आता बोलू लागते, मी बघते या सगळ्या प्रकरणाचा छडा कसा लावायचा. आता ज्या डॉक्टरांकडे या लोकांनी ट्रीटमेंट केलेली असते तिथून आता जानकीने सगळा डेटा मागवून घेतलेला असतो आणि त्या डेटानुसार आता जानकीसमोर असं सत्य आलेलं असतं जे शरूने ऐकलं तर तिच्या पायाखालची डायरेक्टली जमीन सरकेल आणि लगेचच आता नेमकं तसंच घडणार असं चित्र या चायनीज प्रोडक्टला आलेलं असतं.
लगेचच आपण पाहतोय आता जानकी म्हणत असते, शरयूवंश, तुमचे सगळे रिपोर्ट पाहिले मी, तुमच्यामध्ये दोष नाहीये तर दोष हा तुमच्या नवऱ्यामध्ये म्हणजेच विक्रांतमध्ये आहे. तुम्ही एकदम साफ सुथरे आहात. त्यावर मात्र आता शरयूला खूपच बरं वाटतं. अशातच आता थेट झाकण लावायला गेलेल्या जानकीला शरयू म्हणत असते, वहिनी खरंच धन्यवाद तुझे. आणि लगेचच आपण पाहतोय आता तिथून पायी पायी येणाऱ्या एका व्यक्तीला जानकी म्हणत असते, ऐकलत का, आमच्या या शरयूवंशांना त्यांच्या सासूने घराबाहेर काढलं का तर माझ्या या शरयूवंशामध्ये दोष आहे असं यांचं म्हणणं होतं, पण दोष तर यांच्याच मुलामध्ये निघाला असं स्पष्टपणे आता म्हटल्यानंतर एका जबरदस्त अध्यायाची सुरुवात होते. आणि शेवटी आता शरयू म्हणत असते, यापुढे हा नवरा मला नकोय, कारण या नवऱ्याने मला साथ दिली नाही. आज त्याची बायको या पूर्ण प्रॉपर्टीची मालकीण आहे, तरीही याच्यासारखे मला अजिबात राहायचं नाहीये असं कम्फर्टपणे म्हणणारा आज तो शरयूचा नवरा. आणि अशातच आता शरयूच्या नवऱ्याला स्पष्टपणे लोकांनी सांगितलेलं असतं, शेवटी तुम्ही माती खाल्लीत आणि तुमच्याच होणाऱ्या बाळासाठी तुम्ही प्रयत्न केला नाही असं तसं म्हटल्यावर आता शरयूला कळून चुकलेलं असतं, आपण कितीही काही बोललो तरी आपल्याला रिटेन्शन वगैरे मिळत नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये नवीन असं काय पाहायला मिळू शकतं का? बाकी असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.